त्या परमेश्वराचं भजन घडावं, त्या परमेश्वराचं पूजन आपल्याला घडावं अशी आपली इच्छा असली पाहिजे. अल्पक्रियेने संतुष्ट झालेला परमेश्वर सहस्त्रार्जुनाला त्यांनी जे दिलं दत्तात्रय महाराजांनी ते न पुरणार आहे. देणारा खूप देत असतो, परंतु आपली झोळी फाटलेली असते. जेवढं आपल्याला सामावता येईल ते आपण घेण्याचा प्रयत्न करूया. देणारा मात्र उदार आहे, उदार अंतःकरणाचा असणारा परमेश्वर, औदार्याने परिपूर्ण असणारा हा परमेश्वर, त्या परमेश्वराच्या दिशेने आपली वाटचाल चालू आहे. आणि त्याला प्राप्त करण्यासाठी एक वेगळ्या प्रकारचा अधिकार आपल्या जीवनाला प्राप्त करायचा असतो. हा अधिकार प्राप्त करण्यासाठी सेवा गरजेची आहे, भजन घडणं आपल्याला गरजेचं आहे, त्या परमेश्वराचं पूजन घडणं आपल्याला गरजेचं आहे. देव द्विज गुरु प्राज्ञ पूजनम शौचमार्जवम ब्रह्मचर्यम अहिंसम च शारीरम तप उच्यते. हे शरीराचं जे तप आहे ना ते आपल्या जीवनामध्ये असलं पाहिजे. शरीराच्या तपामध्ये सर्व काही आलं, आपली वाणी आली, आपलं ऐकणं आलं, आपलं पाहणं आलं, आपलं चालणं बोलणं सर्व काही आलं. हे शारीरिक असणारं जे आपलं तप आहे, परमेश्वराची अपेक्षा ती आहे. त्या तपाच्या माध्यमाने आपण परमेश्वरापर्यंत पोहोचू शकतो. सेवा घडली पाहिजे, भजन घडलं पाहिजे, पूजन घडलं पाहिजे. जे पदार्थ आपल्याकडे असतील अवंचक ते आपल्याला अर्पण करण्याचं आपल्याला करता आले पाहिजे. सेवेचं अंग तर त्यासोबत असलंच पाहिजे, कारण की कर्मनाश जर करायचं असेल तर सेवा असावी लागते. एक गुरु आपल्या आसनावर बसलेले आहेत, त्यांच्या पूजनविधी चालू आहे, दररोजचा नित्यक्रम असणार. एका मोठ्या आसनावर ते बसलेले आहेत आणि आजूबाजूला सर्व पूजनाचं साहित्य ठेवलेलं आहे. फक्त एका गोष्टीची कमी आहे, त्याच्यामध्ये तुळशी नव्हती. आता तुळशी नसली, पदार्थ एक कमी आहे, माझं पूजन होणार नाही. दोन शिष्य जवळ आहेत, त्या शिष्यांना गुरुने सांगितलं बाहेर जाऊन तुळशी घेऊन या. आता शिष्य फार हुशार, फार हुशार, काम करायचं नाही, सेवा करायची नाही, आता टाळायचं कसं? तर म्हटलं तुम्ही सांगितलं तुळशी आहे ना, मी कधी तुळशी पाहिलीच नाही, मला काय माहीत नाही. चालाक शिष्य आहे. दुसरा शिष्य होता, त्याच्या लक्षात आलं, ज्या अर्थी हा पहिला नाही म्हणतो म्हणजे आता मला जावं लागणार. तो त्याच्यापेक्षा चालाक. तो म्हणला अरे तुला माहीत नाही तुळशी कशी असते? हे लांब पानाची असते, केळाचं पान कसं असतं तशी तर तुळशी असते. गुरुने दोघांकडे पाहिलं, तुम्हाला दोघांनी तुळशी माहीत नाही? नाही माहीत. सेवा कशी करता?
पण शिष्य कितीही चालाक असला तरी शेवटी गुरु तो गुरु असतो. ज्या आसनावर गुरु बसला होता, ठीक आहे तुम्हाला मी तुळशी दाखवतो, दोघांना बोलवलं, हे माझं आसन उचला आणि त्या झाडापर्यंत घेऊन चला, मी तुम्हाला दाखवतो. अंगणामध्ये तुळ म्हणजे घेऊन जायला सांगितलं. तुळशी आणली असती सोपं काम होतं. सत्तर किलोचं आसन, त्यावरती त्यांचे गुरु बसलेले, त्यांचं वजन, त्या दोघांचा घाम निघाला. त्या गुरुने तिथे ते तुळशीच्या झाडापाशी नेलं, तुळशी तोडली. शिष्यांना वाटलं आता झालं असेल, इथंच पूजन करतील. ते म्हटले आता पुन्हा उचलून माझ्या जागेवर घेऊन चला मला. तिथं आणलं. शिष्यांना म्हटले की गुरु म्हणतात आता तुळशी विसरणार का तुम्ही? शिष्यांनी हात जोडले, आता इथून पुढे कधीच आम्ही तुळशी विसरणार नाही. सेवेचं अंग असलं पाहिजे. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, तत्पर असणारी सेवा आपल्या जीवनामध्ये असली पाहिजे. सेवेने परमेश्वर प्रसन्न होतो. छोटी का असेना, कोणतीही सेवा असेल, त्या सेवेने परमेश्वर प्रसन्न होतो. आणि हा प्रसन्न झालेला परमेश्वर, त्याचा योग आपल्या जीवनात येत असतो. त्याचं पूजन घडलं पाहिजे, त्याचं भजन घडलं पाहिजे, हे आपल्याला जमलं पाहिजे. पूजनाच्या माध्यमातून आपल्याला म्हणजे जरी आज परमेश्वर नसेल परंतु त्याचं साधन तरी आहे ना.
तुझ्या साधनाची घडो मज सेवा, तुझ्या साधनाची घडो मज सेवा,
तुझ्या साधनाची घडो मज सेवा, तुझ्या साधनाची घडो मज सेवा. गदोनायक, नेऊरगावचे असणारे गदोनायक हा राज्याचा भांडारी, रामदेव रायाच्या या राज्यातला हा भांडारी आहे, खजिनदार. काही कारणामुळे तो कैदेमध्ये होता. स्वामींच्या आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधरांच्या असीम कृपेने त्या त्याची त्या बंधनातून मुक्तता झाली. घरी आला. घरी आल्यानंतर त्या ठिकाणी देव आहेत. देवांना त्यांनी आमंत्रित केलं की देवा माझ्या घरी तुम्ही आरोगणीला चला, माझ्या उपहाराचा स्वीकार करा. विनंती करत आहे, नम्रतेने विनंती करत आहे. देवाला घेऊन गेले, चौरंगावर बसवलं, छान अशा प्रकारचं स्नान देवाला घातलं, उटी सर्व काही गोष्टी झाल्या. पुन्हा मग देवाला राजवस्त्रे त्यांनी परिधान करण्यासाठी दिली. ही राजवस्त्र परिधान करून आमचे स्वामी पुन्हा त्या आसनावर बसलेले आहेत. स्वामी बसल्यानंतर त्याने चंदन संपूर्ण शरीराला ओळगवलं. पूजनीय निर्गुण मुनी दादा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. टाळ्या वाजवून आपण सर्वांनी त्यांचं स्वागत करूया.
आणि हे गदोनायक त्यांच्या घरी देव गेलेले आहेत आणि तिथे गेल्यानंतर त्याची इच्छा आहे की ज्या परमेश्वराने मला संकटामधून मुक्त केलं, माझं रक्षण केलं, सकळ जीवांचं रक्षण करणारा कोण असेल तर परमेश्वर आहे. त्या परमेश्वराचं मला पूजन घडलं पाहिजे आणि त्याकरता हा तिथे पोहोचला. देव बसलेले आहेत, साधारण मनुष्य नाही, प्रतिष्ठित असणारी ही व्यक्ती आहे, राज्याचा भंडारी. ताटभर माणिक मोती रत्ने सर्व काही गोष्टी तो घेऊन आला, स्वामींचं पूजन करत आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारचे अलंकार तो घेऊन आलेला आहे की ज्यांची आपल्याला नावं सुद्धा माहीत नसतील, त्या प्रत्येक अलंकाराने देवाचं तो पूजन करत आहे. बाईशांच्या हाती एक एक पदार्थ द्यायचा, एक एक अलंकार द्यायचा आणि सांगायचा हा अमुका अमकी अवयवी ओळखवावा. बाईसांच्या हस्ते देवाची पूजा झाली, रत्न खचित अशा प्रकारची ती पूजा. हे सर्व झालं, पूजन झालं, बाईसांनी देवाला विडा दिला, बाईसा निघून गेला. गदोनायक ही पूजा झाल्यानंतर त्यांच्या मनामध्ये इच्छा आहे, ती बोलून दाखवतात की देवा, मी ह्या ज्या पदार्थांनी तुझं जे पूजन केलं, त्या रत्नमानकाने तुझं पूजन केलं, मला म्हणजे माझ्याकडे अनेकही अपार द्रव्य असेल तर मला परमेश्वर होईल का? छोटासा प्रश्न देवाला केला. स्वामींनी तो प्रश्न ऐकल्यानंतर स्वामी म्हणतात, द्रव्य जरी ईश्वर पाविजे, जर पैशाने ईश्वर मिळाला असता, हे राय मंडळी का काही हे त्यांच्याकडे द्रव्य नाही का? की परमेश्वर व्हावा ऐसी बुद्धी नाही त्यांच्या, त्यांना वाटत नाही का? हे जे राजे मंडळी आहेत त्यांना वाटत नाही का परमेश्वर? वाटतं, परंतु द्रव्याने परमेश्वर प्राप्त होत नाही. पुत्र संपत्ती परमेश्वर न पविजे, कलत्र संपत्ती परमेश्वर न पविजे, सुहृद संपत्ती परमेश्वर न पविजे, विद्या संपत्ती परमेश्वर न पविजे. कोणत्याही प्रकाराने परमेश्वर प्राप्त होत नाही कुठल्याही दुसऱ्या संपत्तीने. परमेश्वराने जे सांगितलेलं आहे, अप्राप्ती होय तरी होय. जर आपली अप्राप्ती असेल, लक्षात घ्या, द्रव्य एक प्रकारचं माध्यम आहे, परंतु त्या द्रव्याच्या म्हणजे माध्यमाने आपली जी अप्राप्ती आहे, मला ईश्वर झाला पाहिजे, ईश्वरापर्यंत मी पोहोचलो पाहिजे, ही असणारी अप्राप्ती आहे. त्या अप्राप्तीच्या माध्यमाने आपल्याला ईश्वर होणार आहे आणि म्हणून ती अप्राप्ती आपल्याजवळ असली पाहिजे.